महायुति उम्मीदवार राजकुमार बड़ोले यानी सह कुटुंब केला मतदान विजय आपलाच होनिया केला दावा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे के महायुति के उम्मेदवार राजकुमार बड़ोले यानी पत्नी मुलगा आणि मुली सह मतदान केले आहे महायुति वती ने राजकुमार बड़ोले हे राष्ट्रवादी कांग्रेस पक्षा घड़ियाल चिन्हवार निवणूक लड़त असून त्यांना मतदान करना त्यांची मुलगी ही थेट लंडन वरून अर्जुनीला येत तिने देखील मतदान करीत पल्ल्या वडिलांचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केला आहे तर नोव्हेंबर नोव्हेंबरला गुलाल आम्ही चुधलणार असल्याचे राजकुमार बडोले म्हणाले मी माझ्या सडगर्जीने येथील बूथ केंद्रावर माझ्या सगळ्या कुटुंबियासोबत मतदान केलं माझा मुलगा बेंगलोर वरून मतदानासाठी आला तो आणि मुलगी लंडन वरून मतदानासाठी आली खरं म्हणजे आणि आम्ही पाचही जणांनी आज या ठिकाणी मतदान केलं तर निश्चित विजय तर निश्चित आहे सगळीकडे वातावरण अत्यंत सकारात्मक आहे लोकांच्या चेहऱ्यावर अत्यंत पॉझिटिव्हली सगळ्यांच्या ह्या दिसतंय आणि त्याच्यामुळे निश्चिती प्रचंड बहुमतानं विजय होईल त्याच्यात काही शंका नाही काय मला खूप छान वाटतंय मी ऍक्च्युली पहिल्यांदा करते इथे कारण की मागच्या जेव्हा आपण याच्या आधी जेव्हा आपण पप्पा होते तेव्हा मी बाहेर होते आणि मला खात्री आहे पप्पा जिंकून तर की लोक आणि मतदान करतील थँक्यू राजकुमार बोडल आणखी डेव्हलपमेंट करणार आहे ठिकाणी होईल काही विश्वास आहे नक्की नक्की यावेळेस जसं लोकांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह दिसत आहे आणि त्यामुळे आणि कार्य पण केलेले आहेत पप्पांनी इथे आणि पुढे पण करतीलच आता तेवीस तारखेला कळेलच आपल्याला हो धन्यवाद थँक्यू आज बेंगलोरवरून आज ते मुलं आलेले आहेत काय चांगल्या बद्दल मला तर खरं तर खूप आनंद वाटलाय आज माझी मुलं यावेळेस सगळे तिन्ही सोबत आहेत आणि एकत्र मतदान करतोय आम्ही नेहमी असं एक कोणीतरी कमीच असतं पण यावेळेस खूप छान वाटतंय आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप छान आहे यावेळेस असं वाटतं की साहेबांचा विजय नक्कीच होईल